नमस्कार मंडळी, कसेच सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेत आहे. तर चला बायांनो, 2 वाजल्या, सुट्टी करू जेवायला. मंडळी, तुम्ही केलं का जेवण? आमची जेवणाची सुट्टीची वेळ झाली, त्यामुळे आता बायांना म्हणलं चला पात लागली, जेवायला सुट्टी करू. तर आज सुरुवात केली कांदा खुरपायला. औषध मारून 8-10 दिवस झाले, म्हणलं आता खुरपून घ्यावं. मग आज खुरपण चालू केलं आहे. तर आता अशी एक पात लागली बघा, लय गवत आहे, औषध मारलंय तरी. जेवायला तर बघा रानातलं जेवण किती भारी असतं. एकदम मोकळ्या वातावरणात जेवण. कोणाची चटणी तर कोणाची भाजी तर कोणाचं वेगवेगळं मुळा, काकडी, बोरं काय पण बाया आणतात जेवायला. त्यामुळं सगळ्यांचं काय म्हणतात ना त्याला, काय म्हणतात हो बीनाताई,
चव बघायची सगळ्याची,
चव बघायची सगळ्यांच्या ह्याची पदार्थांची.
चेष्टा चेष्टा.
अजून काहीतरी असतं काहीतरी म्हणतात त्याला.
आणि करडीची कुठं भाजी आहे मग? करडीची भाजी चांगली रानात.
तुम्ही काय आणलं बीनाताई?
तेल चटणी.
तेल चटणी.
आज का बाजारात आणलाय करडीची भाजी आहे.
यांनी पण तेल चटणी.
ती करडीची आहे मेथीची भाजी.
यांनी तुम्ही कशाची भाजी आणली?
नाही करडीची.
करडीची भाजी. माझी गोसावळ्याची भाजी, गोसावळा करून आणलाय मी, पोरांना आवडतो. आणि गोसावळ्याची भाजी ताजं ताजं गोसावळा असल्यावर केल्यावर चांगली लागते, त्यामुळं केली.
मुळा बोर.
तर बघा किती मस्त वाटतं का नाही. आच्याचा घास मच्याचा घास, हां हे आठवत नव्हतं मला, आता आठवलं.
आता मग
आच्याचा घास मच्याचा घास म्हणतात. मग मस्त जेवण होतं सगळ्यांचं. तर चला घेतो जेवण करून. जेवलेलं का? सुट्टी आता निघालो घरी. 5:30 वाजल्या की बायांनी खुरपं टाकून दिलं, निघाले आता घरी. बघा पिशव्या घेऊन निघाल्यात. कसं आहे बघा मजुरांचं. 5:30 वर काटा आला की निघाल्या खुरपं टाकून. तर चला जातो आता आम्ही पण घरी, कारण 5:30च्या नंतर दिवस मावळतो, अंधार पडायला लागतो. त्यात मला आता चालत जावं लागेल. कारभारी तर गेलं इथून आता गावात का काय, त्यांचं काम चालू आहे, त्यामुळे आता मला चालत जावं लागेल. चला बाय.